सगळे मिळून भगवंताला एक प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्माये, परमपूज्य परमात्माये सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज नानी ते किशोरजी चौधरी 42चे हवन पार पडले आणि चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आणि खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या वाराणसी आई उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आणि आई चर्चा बैठकीचे अध्यक्ष. खूप दारू प्यायचे, पहिले नाही पाहायचे. आणि मग आमच्या घरी एक पानठेला होता, खूप चालायचा, खूप चालायचा. ते लोकांना काही भासले नाही. मग माझ्या बाबाला दारूचा सवक लागला, पक्का सवक लागला. मशान घाटमध्ये झोपून राहायचे 2-3 दिवस. मग एक त्यांची सोबती आहे, त्यांना पण असा मुंजा लावला होता, असे वाकतच चालायचे. त्यांनी मग मार्गात आले. मग माझ्या बाबाला सुद्धा नेले मार्गामध्ये, खाडे काका जे उमरेडला त्यांच्याकडे 3 दिवसाच्या कार्यामध्ये त्यांना फायदा झाला. आणि मग एक वर्ष झाला. एक वर्षाच्या बाद आमचे 11चे कार्य चालू होते. त्या कार्यामध्ये माझ्या भावाने दारू पिली होती, ते पण आम्हाला माहीत नाही. त्याला नादानीमध्ये दुसऱ्यांनी असेच पार्टीमध्ये जातात ना मुलं, त्याच्यामध्ये दारू पिली होती. त्या दारूमध्ये, ड्रिंकमध्ये दारू टाकली होती एक कोको कोलामध्ये, त्याला पण माहीत नाही. आणि मग घरी येऊन उलटा करत होता. आम्ही त्याला मग घरी कोणीच नाही तर तीर्थ करायला लावलं. ते तीर्थ पेला आणि मग अजून झोपला, उलट्या करायचा भडभड. आम्हाला काही लक्षात आलंच नाही यांनी दारू पिली म्हणून. मग 2-4 दिवसांनी मला स्वप्नात असायचं माझा भाऊ मेला म्हणून. असं काऊन होते, असं काऊन होते, असं काऊन होते? रोज भगवंताला योग मागायची, भगवंता मला एकच भाऊ आहे, माझ्या भावाला काही झालं नाही पाहिजे. आणि मग तसंच दिसायचं, तसंच दिसायचं, भूत खेत असे दिसायचे त्याच्या मागं लागलेले. आणि भगवंताला म्हणायचे, मला एकच भाऊ आहे भगवंता, आम्ही दोघ्या बहिणी, एक जरी गेली माझ्या बाबाचा आसरा नाही गेला पाहिजे. मग भगवंता काय आली माझ्यावर आपत्ती आली. मग भगवंतानी मी म्हणायचे अशीच, भगवंत माझ्या भावाचे सर्व दुःख मला येऊ दे. मग तरी पण तो सांगत नव्हता असं असं झालं म्हणून. मला तर दिसत होता यांनी दारू पिली म्हणून, असं भगवंत असं दाखवत होता झोपेमध्ये, त्या स्वप्नामध्ये यांनी दारू पिली, पण भगवंत माझ्या तोंडातून सांगूच देत नव्हते. आणि मग असेच करता करता 2 महिने झाले, लगेच दवाखाने केले, CT scan, MRI, सर्व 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 मोठे दवाखाने, ते 2-3 लाख रुपये लावले आणि त्या तेवढे पैसे लावून सुद्धा आराम नाही झाला.
मी तेव्हा नागपूरलाच राहत होती आणि अशीच आली होती. याच्यामध्ये ते तेवढी ट्रॅव्हल्सही उलटली तरी मला एक खरोच पण आली नाही. सगळ्या लोकांना, ट्रॅव्हल्समधल्या सगळ्यांना मार लागला, मला एक खरोच पण आली नाही. मग त्या कार्यामध्ये त्या भगवंता शेवट शेवट असे घरचे लोक, गावातले लोक, असे कार्यकर्ता वगैरे रोज एक दिवस आड, एक दिवस आड येऊन पाहायचे, असं तर होऊ शकत नाही आणि असं कसं झालं? भगवंताले मागायचे सगळेजण असे, माझे बाबा धाय धाय लढायचे, खालतं उतरवण्याची पाळी आली. सांगत नव्हता की मला असं झालं, त्याच्या लक्षातच येत नव्हता तर मी दारू पिली होती म्हणून. तर मग काही काही करता करता त्याच्या लक्षात आलं. मग माफी मागितली, तीर्थ बनवून दिला मला त्यानं. जसं तीर्थ बनवून दिला, मी 6 महिने बाजूवर राहिली. आणि मग असंच एक घराजवळ तसे माझ्या बाबासोबतच राहत होता, तो घरी आला, माझ्या केसाच्या अशा पाच गाठी बांधल्या, मानवरून हात फिरवलं, मानवरून हात फिरवलं. त्या दिवसपासून मला जेवणं खाणं सब बंद, पाणी पण नाही, तोंडातला थुका पण पोटात जात नाही होता. एवढी परिस्थिती गंभीर झाली होती. जसं त्यानं गलती मानली आणि तीर्थ बनवून दिला मला, तशीच मी चालायला लागली, फिरायला लागली. आणि मग एक वर्षाबाद लग्नच केलं. आणि तेव्हापासून मला कोणताच त्रास नाही आणि कोणताच नाही, ताप नाही, जाड नाही, काहीच नाही, काहीच नाही. किती ताप येईन तरी कधी झोपत नाही. तेव्हापासून भगवंत हमेशाच माझ्या पाठीशी राहतात. आणि मला लग्न झाल्यावर लग्नाच्याच महिन्यात महिना थांबला. माझी सासू म्हणायची, लग्नाच्या महिन्यातच थांबला, पाळून घे. मी तरी गरम वस्तू पुष्कळ खाल्ल्या, दोन पाळायच्या गोळ्या खाल्ल्या आणि भगवंताला सांगितलं, मी योग मागितलं, भगवंता मला, मी काही खाईन, गरम वस्तू काही खाईन, काही खाईन, तरी माझ्या बाळाला धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे. मी डिलिव्हरी होतपर्यंत एक महिना होता तेव्हापासून सगळ्या गरम वस्तू खाल्ल्या, तरी पण माझ्या बाळाला कोणताच धक्का लागला नाही आणि आता पण नाही लागला. जेव्हा आता दुसऱ्या महिन्यापासून आम्ही त्यागाच्या कार्यासाठी करत होतो, आता 2-3 महिने, पाचवा महिना चालू झाला, तरी कोणताच त्रास नाही आम्हाला. त्यागाच्या कार्यातही कोणताच त्रास नाही, एक कोणालाच त्रास नाही. त्यागाच्या कार्यात आम्ही कोणाच्या घरी जायचं नाही, कुठचं खायचं नाही, कोणाच्या हातचं पाणी प्यायचं नाही, कोणाला घरी येऊ द्यायचं नाही, तळलेले भाजलेले वस्तू खायचे नाही. हे सगळे नियम पाळले आम्ही.
मांसाहार केला असेल ना?
नाही, मांसाहार पण नाही.
राग आणला असेल?
राग तर आमच्या घरी एक छोटासा मुलगा आहे, तो जास्त असे कपडे वगैरे काढून इकडे तिकडे पळत होता. त्याच्यामध्ये थोडाफार येत होता चिडचिड अनामधात. एक दोन वेळा आली, पण आम्ही तेवढी चिडचिड केली नाही, शांततेने. कारण असं होते म्हणजे त्यागामध्ये कोण नाही कोणी असं म्हणजे करतात चिडचिड. ठीक आहे, नमस्कार.